नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य अठरा डिसेंबर बुधवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या जो शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. आज संकष्ट chaturthi, संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: मोहरीच्या पानांची भाजी खाण्याचे फायदे, हाडे मजबूत होण्यास मदत होते, पचन संस्था सुधारते, रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी उपयुक्त, त्वचेचे आरोग्य सुधारते, डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. पंचांग पंचांग म्हणजे काय तर तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक अठरा डिसेंबर वीसशे चोवीस तीन बुधवार शकसंवत एकोणीसशे क्रोधिनामचे पंचांग काय दर्शविते ते बघूया. सूर्योदय सकाळी सात पाचला, सूर्यास्त संध्याकाळी सहा पाचला, चंद्रोदय रात्री नऊ पाचला तर चंद्रास्त सकाळी नऊ अठ्ठेचाळीसला. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी तृतीया सकाळी दहा सहाला तर त्यानंतर chaturthi तिथी सुरू होईल. नक्षत्र पुष्य जे एकोणीस डिसेंबर पर्यंत सकाळी बारा अठ्ठावन्न पर्यंत राहील. योग इंद्र रात्री सात चौतीस पर्यंत, त्यानंतर वैघृती योग सुरू होईल. करण विष्टी जे सकाळी दहा सहा पर्यंत आहे, त्यानंतर भवकरण जे रात्री नऊ अठ्ठावन्न पर्यंत राहील व त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी कर्क, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र मुळा. शुभ समय brahmamuhurta सकाळी पाच बावीस ते सहा चौदा, विजय मुहूर्त दुपारी दोन पंचवीस ते तीन नऊ, गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा दोन ते सहा एकोणतीस पर्यंत. अशुभ समय राहू काळ दुपारी बारा पस्तीस ते एक अठ्ठावन्न पर्यंत, गुलिक काळ सकाळी अकरा तेरा ते बारा पस्तीस पर्यंत, यमगंड सकाळी आठ अठ्ठावीस ते नऊ एकावन्न पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आता चला तर आता आपण अठरा डिसेंबरचे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. प्रवासादरम्यान तुम्हाला थकवा जाणवू शकतो. साखर रुग्णांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांच्याकरिता ही सूचना आहे. रिअल इस्टेटमध्ये गुंतलेल्या लोकांनी कोणताही व्यवहार करण्यापूर्वी कसून चौकशी करावी. तुमची महत्त्वाची कामे चुकू शकतात. तुमच्या कार्यशैलीवर असमाधानी राहाल. दुसरी रास वृषभ.
आज शुभ कार्यक्रमात सहभागी व्हाल. परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुमच्या प्रतिभेने लोकांना प्रभावित करू शकता. वयाने मोठे लोक तुमचा आदर करतील. दिवसाच्या उत्तरार्धात प्रलंबित सरकारी कामे पूर्ण होऊ शकतात. तिसरी रास मिथुन. काही आरोग्य समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळू शकते, पण तुम्ही तुमच्या कामावर समाधानी राहणार नाही. मित्रांवर जास्त विश्वास ठेवू नका. व्यवसायात नवीन लोकांशी सावधगिरीने व्यवहार करा. चौथी रास कर्क. पूर्वी केलेल्या मेहनतीचे आज शुभफळ मिळू शकतात. वैवाहिक जीवनात आनंद आणि समाधान राहील. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. स्थावर मालमत्तेची वाट मिळतील. कलात्मक प्रकारांमध्ये तुमची आवड वाढेल. पाचवी रास सिंह. काही महत्वाची कामे आज अडकू शकतात. दिखावा आणि दिखाऊपणाचा फायदा होईल. प्रवासात काळजी घ्या. वाईट लोकांच्या संगतीमुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. <clears throat> गुप्त शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. काळाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. कन्या राशी ही सहावी रास. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस अतिशय अनुकूल. आज तुम्ही तुमचे छंद पूर्ण करण्यात व्यस्त असाल. तुमच्या मुलांच्या आज्ञाकारक वर्तनाने तुम्ही आनंदी व्हाल. नोकरीच्या ठिकाणी तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत कोणत्याही महत्त्वाच्या कामावर चर्चा करू शकता. सातवी रास तुळा राशी. व्यवसायात प्रगती होईल. तुमच्या व्यवस्थापन क्षमतेचे कौतुक केले जाईल. तुम्ही तुमच्या आईला भेटवस्तू देऊ शकता. जुन्या कर्जातून सुटका होऊ शकते. तुमची कार्यक्षमता वाढेल. रखडलेली कामे पुन्हा सुरू करू शकाल. आठवी रास वृश्चिक. आज तुम्ही भावनिकदृष्ट्या थोडे कमजोर असाल. खाजगी नोकरी करणे लोक नवीन नोकरीसाठी मुलाखती देऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांची काळजी घ्या. तुम्हाला तुमच्या कामाचा कंटाळा येऊ शकतो. आज कोणावर जास्त अवलंबून राहू नका. नववी रास धनु. व्यवसायात अनावश्यक पैसा खर्च होऊ शकतो. रक्तदाबाच्या रुग्णांना त्रास होऊ शकतो. घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका. मानसिक तणाव टाळण्यासाठी योगा करा. विचार करण्यात जास्त वेळ वाया घालवू नका. लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. मकर राशी ही दहावी रास. काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य आणि सहचार्य मिळेल. तुमच्या नोकरीत तुम्हाला बक्षीस मिळू शकते. नवविवाहित लोक बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ शकतात. मनात नवीन विचार येतील. लोक तुमच्याकडून खूप अपेक्षा ठेवतील. अकरावी रास कुंभ राशी. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या मेहनतीचा उत्तम फायदा तुम्हाला मिळेल. डोक्यात काही जडपणा असू शकतो. वैवाहिक नात्यात गोडवा राहील. परदेशात करिअरच्या चांगल्या संधी मिळू शकतात. भविष्यासाठी योजना बनवतील. मीन राशी ही अखेरची आणि बारावी रास. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास असेल. तुमच्या क्षमतांना विशेष ओळख मिळू शकते. व्यवसायात काही तांत्रिक अडचण येऊ शकते, जी संध्याकाळपर्यंत दूर होईल. आयात आणि निर्यातीतून मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. इतरांसमोर आपल्या स्वारस्यांकडे लक्ष दुर्लक्ष करू नका.
एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.